ट्रॅक्टर घालायचा पहिला उन्हाळ्यात.
हा ना, पाऊस पडायच्या आधी.
ट्रॅक्टर एवढा नांगरत नाही तिकडे नाही. काय आलं त्याचं?
चला तर हे पहा, घरून मस्त अशी बिर्याणी बनवून आणली. इथे सारखं लोड शेडिंग असतं गावाला, लाईट जाते. तर पहा, इथे आहे ग्रेव्ही आणि तिकडे आत्ता बनवली आहे कोशिंबीर. ताईंनी बघा गुळवेलाच्या आणल्यात, वेलाच्या ह्या काड्यासाठी. आणि इथे आम्ही सगळे आलोय शेतामध्ये आणि मस्त आंब्याच्या झाडाखाली बसून वनभोजनाचा आनंद घेतोय आम्ही सगळे. गावाला आल्यावर हीच तर खरी मज्जा असती आता शेत. आणि पहा, आम्ही आलोय गावाला आत्ताच. इथे आल्याबरोबर आता सगळं साफसूफ करायचं आणि अंधार बाहेर भरपूरच पडलाय. तर पहा, घरात नाही पाहिजेच आहे, दारातलं झाडायला. काय हो?
सर सायकल.
आणि ह्याने काढली सायकल. पाय बाळा, बाबळीचे काटे पडले.
एकच काढायची, दोन दोन सायकली कशाला काढतो?
आणि इथंच खेळ, ह्या ह्या मोकळ्या जागेतच खेळ.
अंधारात जाऊ नको.
ये ना बाहेर, ये बाहेर.
जा की आता.
कडुलिंबाची झाडं बघ किती छान आलीत. आणि एक टॉमी आलाच. जॅकी ये, जॅकी आला. ये म्हणलं की आलाच बघ ना. देवांचा फ्रेंड आहे. अय देवांश.
छू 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 छू.
मस्त घरूनच बिर्याणी बनवून आणलेली आहे. इथे आल्यावर स्वयंपाकाचा त्रास नको. मस्त अशी चिकन बिर्याणी. आणि पहा, इथे मस्त अशी कोशिंबीर, दह्याला पाणी सुटतं म्हणून आम्ही इथे आल्यावर बनवली आहे मस्त अशी. चला तर हे पहा, घरून मस्त अशी बिर्याणी बनवून आणली. इथे सारखं लोड शेडिंग असतं गावाला, लाईट जाते. तर पहा, इथे आहे ग्रेव्ही आणि तिकडे आत्ता बनवली आहे कोशिंबीर. आम्ही सगळे जेवायला बसलोय. देवांश घेतोय व्हिडिओ. मस्त बिर्याणी खातोय आम्ही. होणार आहे, लाईट जाते म्हणून आतमध्ये बसलोय घरात. हो ना?
हम्म.
तुला नाही आवडली का?
काय?
तुला खायचे की नाही?
नाही.
का? चपाती भाजी खा.
नाही.
या जेवायला सगळ्यांनी, हो की नाही?
हो.
जेवण झालेली आहेत सगळ्यांच्या आणि इथे बाहेर सगळे मस्त निवांत बसलेत वाऱ्यावर. आणि गावाला आलं की हेच आवडतं आम्हाला, मस्त निवांत बसता येतं, छान गप्पा मारता येतात. आणि खूप रात्रीच्या बराच वेळ आम्ही जागतो, गप्पा मारतो. हा देवांश नारळ पाडतोय बघा, एक पाडलाय.
तेव्हा त्यांनी नारळ पाडलं बा. पाणी असतं. काकांनी आणलाय. बास बास. नारळात बघू रे.
प्यायला भरून निघले.
ठीक आहे.
त्यात हे असेल.
खोबरं.
मला हे असेल.
पी रे, पी की.
बस.
आता इथं आम्ही शेतात आलोय आणि मस्त इथं बसलोय आंब्याखाली, पाहू शकताय.
अहो, तो काय मानला कधी?
कैऱ्या बघा. आणि इथं मस्त वनभोजनाचा आनंद. जेवण झालीत आमच्या सगळ्यांची आता. हे पहा कैरी. देवांश आमच्या बरोबर सायकल खेळत आलाय. हो ना रे, सायकल घेऊन आला ना?
मुलात नाही का?
चमचा आहे ना फुलात ना त्यात ते, नाही तर त्याच पळीने ह्यानी घ्या भातवाडीने. आता इथं शेतात काम करायचंय. ए दादू, तो ती घरून कैरी आणली ती खा. बघा कसा बघतोय, लाल लाल झालं उन्हाने.
माऊली, थोड्या वेळाने तेवढं ते साडी घुसली नाही त्या झोपात.
लय राईड मारत मारत काय म्हणला तू? दमलो पण थांबलो नाही. अरे बघू इकडं बघ. अय देवांश.
कुठून आला पण तू रे?
घरापासून.
असं इकडनं आला?
मग पासोडीतून.
भात भात दे जरा.
ओ, भाताचं द्या आईंना.
चढायला थांबला का?
जरा उतरून आला थोडा आणि कविता वहिनीचा हात धरला तिथून.
सोडलं की एका मिनिट, एका मिनिट पण नाही, एकच.
आणि मस्त घुट या काही आलं इकडून.
त्याला झोपतात का?
ओ ताई, कवाची वाट बघतोय, कुठून यायचं हेच कळा ना मला. शेतकरी आली शेतकरी.
प्रॉपर शेतकरी.
मग.
प्रॉपर शेतकरी आहे ना?
प्रॉपर.
का गवंडी कामावरची?
नाही नाही, शेतकरी नाही, हातात वेळा.
म्हणून तर म्हणते ना मग.
चला जेवा बसा.
आता सांगितलं ना, भात नको घालू.
अहो आधीच घातलेला मी थोडा.
शुभश्री शीघ्रम झालं का?
आता हे बघा, मस्त असं आमचं जेवण झालंय. ताई, झालं ना वनभोजन?
हो, पोटभर झाले. घरच्या पेक्षा डबल.
मग काय.
साठी चतुर्थी.
झालंय बराचसा भात इथं, फोडणीचा भात उरलाय.
सप्तमी होणार, सप्तमी.
कैऱ्या दिसत आहेत झाडाला बघ. आणि आता बघा इथं ट्रॅक्टरने नांगरायचंय. ह्याने सगळं स्वच्छ केलंय.
आता हे ताईंचं शेत आहे, ट्रॅक्टरने नांगरणं चाललंय. ट्रॅक्टरचं काम. पाऊस सुरू व्हायच्या आधी आता सगळा कचरा जाळलाय ताईंनी.
तो पाला टाका काय तुम्ही वरती दगड लागला ना.
म्हणजे आवतासारखं काम आहे का अण्णा?
हा.
हे आऊत नको म्हणून हे, आऊत नको म्हणून हे का?
ट्रॅक्टर.
हा का?
हा, ट्रॅक्टर घालायचा पहिला उन्हाळ्यात.
हा ना, पाऊस पडायच्या आधी.
ट्रॅक्टर एवढा नांगरत नाही, इकडे नाही. काय आलं त्यांचं?
ऊन खूप आहे, बसून बसून आता आम्ही निघालो आता शेतातून घरी. आवडला व्हिडिओ तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, हो की नाही रे? म्हणजे तुम्हाला आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळतील. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.